जरा तुझा फिगर बाय आणि पैसे मागायला आला अडीच हजार, चल तिकडे म्हणला होता तुम्ही काहीतरी.
हा, माझी कुस्ती लागली बबड्या म्हणून एक हिरामनच्या तालमीत होता.
हा.
आला राव बाबा मी खेळत नाही, ऐकणार नाही म्हणला मला.
हा.
काय तब्येत लोक बघायची माझ्या तब्येतीकड. मग बाबड्याबर मी खेळायला गेल्यावर एका मिनिटात मला बाबड्यानं चित्त मारलं ठाण्याला.
बर.
महाराष्ट्र केसरीत लढणारा कडी, लोकांनी तोंडात बोट घातली, काय तब्येत कसा पडला. आणि मी तिकडून येत असताना दामू म्हणले चड्डी घातली होती, मला पळत आला आणि चिडवलं, अरे रावा काय झालं, अरे रावा काय झालं झालं. मग आता मी बी कपडे न घालता असं बसलोय त्याची कुस्ती बघ, बापू माने त्याला शंभर टक्के मारणार आहे.
हं.
बोट हातात दिले गेल्या ओढून घेतले की त्या बाहेर लावले, एका मिनिटात दामोचीच झाल्या. मी बी रागा रागा रडत बसलो तो गेलो पण दामोंना काय झालं, दामोंना काय झालं, लोक हसायला लागली सगळे.
म्हणजे पडलेलं साईडला.
हा.